नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना खूप मोठी खुशखबर ही समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी सरकार जुनी पेन्शन बाबतची नवीन योजना आता येणाऱ्या अधिवेशन काळात आणत आहेत. ती नेमकी योजना काय असणार आहे, कशा पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न आणि जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारकडून करण्यात येणार आहे. ही योजना नेमकी कशा पद्धतीने असणार आहे याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांची अनेक वर्षापासूनची जुनी पेन्शन योजना विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर होऊ शकते. सेवानिवृत्त सामाजिक व आर्थिक सुरक्षा मिळेल अशा पद्धतीने पेन्शन लागू करण्याची लेखी आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. सेवानिवृत्तीच्या दिवशी असलेल्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम आणि महागाई भत्ता यांची एकत्रित रक्कम ही जुन्या पेन्शन योजनेत दिली जात असे. नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या वेतनातून मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या 14% आणि कर्मचाऱ्यांचे 10% योगदान मिळून जी रक्कम येत ती बाजारात गुंतवून त्याच्यात परताव्यातून पेन्शन ही दिली जात होती. जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शनच्या रकमेतील जो फरक आहे तो कर्मचाऱ्यांना तिसऱ्या पेन्शन योजनेत भरून दिला जावा असा सरकारचा प्रयत्न असल्याचं जे काही विविध वृत्तवाहिनी आणि जे काही सरकारमधील सूत्र असतात त्यांनी ही सांगितलेलं आहे. कर्मचाऱ्यांचे 10% अंशदान कापू नका, समजा कापणारच असाल तर निवृत्तीच्या वेळी 60% रक्कम परत करा अशी कर्मचाऱ्यांची मागणी होती. याकरता समिती ही शासनाकडनं स्थापन करण्यात आली होती. आता या समितीने शासनास कोणकोणत्या सूचना केलेल्या आहेत तर ते आपण बघूया. माजी अतिरिक्त मुख्य सचिव सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत जी काय आहे समिती गठीत करण्यात आली होती. अशा समितीच्या ज्या मुख्य शिफारशी आहेत त्या आपण आता बघूया. सर्व सरकारी कर्मचारी शिक्षकांना निवृत्तीच्या दिवशी देय वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन महागाई भत्त्यासह मिळावे अशी शिफारस करण्यात आली आहे. सरकारकडून 14% व कर्मचाऱ्याकडून 10% अंशदान कायम ठेवून कर्मचाऱ्यांच्या 10%च्या संचित रकमेचा परतावा NPS प्रमाणे लागू करावा.
स्वेच्छाधिकार देऊन GPS सुविधा करावी व परतफेडीच्या तत्वावर अंशदानाच्या संचित रकमेतून काही रक्कम देय करण्याबाबत विचार करण्यात यावा अशी शिफारस करण्यात आली आहे. आणि चौथी शिफारस म्हणजे सेवेत असताना जर शासकीय कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या अंतिम वेतनाच्या 60% वा कमीत कमी 10,000 रुपये कुटुंब निवृत्ती वेतन हे त्या कुटुंबास देण्यात यावे. यासोबतच मुख्य सचिवांसोबत झालेल्या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहे, ते निर्णय आपण बघूया. फेब्रुवारीत होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जुन्या पेन्शन योजनेबाबत घोषणा केली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. या पार्श्वभूमीवर मुख्य सचिव नितीन करीर यांच्यासोबत 6 फेब्रुवारी रोजी ज्या काही कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींसह प्राथमिक चर्चाही झाली होती. यावेळी संघटना प्रतिनिधींना समितीच्या अहवालातील ठळक शिफारसी अवगत करण्यात आल्या. त्यानंतर शुक्रवारी अंतिम चर्चाही करण्यात आली. या मागणीची पूर्तता करण्यासाठी 5 महत्त्वाच्या शिफारशी केल्या गेल्या आहेत अशी माहिती राज्य सरकारी निम सरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे निमंत्रक विश्वास काटकर यांनी पत्रकारांना ही दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशन काळात जुनी पेन्शन योजनेबाबत मोठा निर्णय हे मुख्यमंत्र्यांकडून घेतले जाण्याची शक्यता आहे आणि तो निर्णय हा अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर करण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर आपल्याला सरकार घेत असलेल्या जुनी पेन्शन बाबत आणि सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांची परत एकदा जुनी पेन्शन मिळवून देण्याबाबत जो काही सरकारचा प्रयत्न चालला आहे याबद्दल आपलं काय मत आहे? आपण एक सामान्य नागरिक असाल किंवा सरकारी कर्मचारी असाल तर दोघांनीही आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.